छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सातपुडा पर्वतरांगाच्या कुशीमध्ये वसलेल्या मेळघाटातील चुरणी गावामध्ये शुक्रवारी संध्याकाळी बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने आणि दिमाखात साजरा करण्यात आला. ग्रामस्थांनी एकजुटीने राबवलेल्या या उत्सवात परंपरा, श्रद्धा आणि ग्रामद एकतेचं दर्शन घडलं. बैलपोळा हा शेतकऱ्यांच्या कृतज्ञतेचा उत्सव मानला जातो. वर्षभर शेताची नांगरट, पेरणी, वखरणी आणि इतर श्रम करणाऱ्या बैलांचा सन्मान करण्याचा हा दिवस असतो. आधुनिक यंत्रयुगामध्ये ट्रॅक्टरने बैलांची जागा घेतली असली तरी शेतकऱ्यांचे बैलांवरील प्रेम अजूनही अबाधित असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालं. लंपी आजारामुळे यंदा बैलजोड्यांची संख्या काहीशी कमी असली तरी सणाचा उत्साह मात्र ओसंडून वाहताना दिसला. सकाळपासूनच शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना नदीवर नेऊन स्नान घातले. हळदीच्या लेपानं आणि गरम पाण्यानं खांदे शेकून कष्टमुक्त केले. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी करून हिंगूळ लावण्यात आला. बेगडपट्ट्या, मोरखी, कांडा, वेसण, कासरा, जालर झालर, हार, तुरे, फुले व घुंगरूमाळा यांनी सजलेले बैल पाहून गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. दुपारी गावातील हनुमान मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र जमले. मंदिरामध्ये आंब्याच्या पानांचे तोरण बांधण्यात आले. सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल, तंटामुक्ती समितीचे सदस्य आणि प्रमुख पाहुण्यांनी प्रमुख पाहुणे नागरिकांनी एकत्र येऊन बैलांची पूजा केली. त्यानंतर तोरण फोडून मिरवणुकीचा शुभारंभ झाला. सजवलेल्या बैलांची गावातून काढलेली मिरवणूक हे दृश्य पाहण्यासाठी महिला, लहान मुले आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पोळ्याच्या निमित्तानं चुरणी गावानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की श्रद्धा आणि परंपरेसोबत ग्रामएकतेची नाळ अजूनही घट्ट आहे. पुढील पिढ्यांसाठी या एकतेचं, परंपरेचं जतन हे शेतकऱ्यांसाठी खरी शान आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.